Maharashtra superfast news, आवाज जनसामान्यांचा.
येथील लिहा जहागीर येथील ग्रामपंचायत कार्यालयातील मातोश्री पांदन रस्त्याचे काम न करताच उचलले सात लाख रुपये. लिहा जहागीर येथील ग्रामपंचायत कार्यालयातील मातोश्री पांदन रस्त्याचे काम न करताच सात लाख रुपये उचलले. सदरील बाब म्हणजे रसाळ वस्ती येथील रस्त्याच्या कामाला पंचवीस लाख छत्तीस हजार रुपये मंजूर झाले होते आणि पांदन रस्त्याच्या कामाचे अकुशलचे सात लाख सतरा हजार रुपये उचलण्यास आले आहे. तरी रोजगार हमी योजनाच्या कामात घोटाळा स्थानिक ग्रामस्थांनी सादर केलेल्या निवेदनात गंभीर स्वरूपाचे आरोप करण्यात आले. महाराष्ट्र सुपरफास्ट न्यूजसाठी नवनाथ कापसे, फुलंब्री, छत्रपती संभाजीनगर.
माझे नाव ज्ञानेश्वर बाबुराव निकम, मी माजी उपसरपंच, ग्रामपंचायत लेहा जहागीर. हा जो पांदन रस्ता झालेला आहे, रसाळ लेहा ते रसाळ वस्ती, या रस्त्याचं काम म्हणजे काम तर झालेलंच नाही रस्त्यावरती, परंतु रोजगार सेवक, ग्रामसेवक आणि इंजिनियर यांनी काम न करता परस्पर याचे पैसे काढून घेतलेले आहे. जवळपास या कामासाठी तेवीस लाख रुपये मंजूर झालेले होते, तर तेवीस लाखापैकी यांनी सात लाख रुपये परस्पर काढून घेतलेले आहे. या संबंधित सरपंच किंवा स इतर उपसरपंच किंवा बॉडीतले कोणत्याही लोकाला काही माहीत या पैशासंबंधी काही माहीत नाही, कारण रोजगार सेवकांनी परस्पर हे पैसे काढून घेतलेले आहे. या संबंधित आम्ही गट विकास अधिकारी, सी ओ यांच्याकडे वेळोवेळी तक्रार करून या आतापर्यंत यांनीसुद्धा या रस्त्यावरची काही पाहणी केलेली नाही येऊन सनी. तर आमची अशी विनंती आहे की लवकरात लवकर या रस्त्याची पाहणी करावी आणि संबंधितावर कारवाई करावी ही विनंती.